आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय हा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. विद्यार्थ्यांच्या संदर्भात शिक्षण विभागाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या अनुषंगाने निधीचं वितरण सुद्धा करण्यात आलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 28 एप्रिल 2025चा हा विद्यार्थ्याभिमुख शासन निर्णय कोणता आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि प्रस्तावनेनंतर आहे तो शासन निर्णय. राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे रुपये 87 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी लेखाशीर्ष सन 2025-26 मधील अर्थसंकल्पीय तरतूद आणि या शासन निर्णयान्वये वितरित करण्यास मान्यता देण्यात येत असलेला निधी हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या संदर्भातले काही महत्त्वाचे नियम आहेत, ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 276/25/का 1471 दिनांक 15 एप्रिल 2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 566/व्यय 5 दिनांक 21 एप्रिल 2025 अन्वये दिलेल्या निर्देशास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता वितरित करण्यात येणारे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरिता शासन निर्णय दिनांक 6 जुलै 2023 मधील तरतुदी लागू राहतील. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, चर्नी रोड, मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव, कक्षाधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी केंद्र व राज्य शासनाने वेळोवेळी दिलेले निर्देश, आदेश, शासन निर्णय, परिपत्रक, सूचना यांना अनुसरून विहित कालावधीत खर्च करण्याची दक्षता राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, चर्नी रोड, मुंबई यांनी घेण्यात यावी.
तसेच सदर निधी खर्च केल्यानंतर याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करावे. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांकाच्या सहाय्याने आपण तो डाउनलोड करून घेऊ शकता. अशा प्रकारचा विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.